Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे केशर khava modak बनविणार आहोत. हे मोदक आपण घरी बनविलेल्या खव्यापासून करणार आहोत, त्यामुळे ते एकदम उत्तम क्वालिटीचे तयार होतात. चला तर मग केशर फ्लेवरचे खव्याचे मोदक कसे करायचे ते आपण पाहूया. आपल्या केशर फ्लेवरच्या खव्याच्या मोदकासाठी आपण दीड लिटर दूध आटवून त्याचा खवा बनवून घेतलेला आहे. बघा, दीड कप खवा झालेला आहे. दोनशे चाळीस एम एलचा कप आहे हा आणि हा एकशे वीस एम एलचा कप आहे. अंदाजे हा खवा तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम असेल. एक कप पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता.
तीन टेबलस्पून गरम दुधात पंधरा वीस केशराच्या काड्या भिजवून घेतल्या आहे.
चार वेलदोडे खलबत्त्यामध्ये कुटून आपण टाकणार आहे. बघा, आपले केशर फ्लेवरचे मोदक करण्यासाठी आपण जाडबुडाचं भांडं घेतलेले आहे. गॅस चालू केलेला आहे. सर्वप्रथम काय करायचं, एक छोटी पळी आपण त्यामध्ये तूप टाकू, त्यामध्ये आपण खवा टाकू. आता एखादा मिनिटभर हा खवा गरम करून घेऊ. मिनिटभर आपण खवा परतून घेतलं. बघा, घरचा खवा आहे, एकदम मस्त झालेला आहे खवा. दुधामध्ये भिजवलेलं केशर टाकू आता. आता हे केशर टाकलेलं दूध आटून घेऊ आपण. याला दोन तीन मिनिट लागतील. लो टू मीडियम गॅसवरच हे करायचं आहे आपल्याला. बघा, केशराचं दूध टाकल्यानंतर आपण चार मिनिट हे आटून घेतलं. खवा आता घट्ट झाला. बघा, पॅन सोडायला लागला, अशा पद्धतीचा झाला आपला. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकू. या स्टेजलाच टाकायची पिठी साखर. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता साखर ही मिक्स करून देऊ. साखर टाकल्यानंतर आपलं मिश्रण पातळ होतं. मग आता आटून घ्यायचं आपल्याला. ते मिक्स करून पाच मिनिट आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ स्किप नाही करणार आहे, फास्ट फॉरवर्ड करणार आहे. बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल साखर टाकल्यानंतर कशा पद्धतीनं आपले मोदक तयार होतात.
बघा पाच मिनिट झाले, अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालं. गॅस एकदम कमी केलेला आहे आता आणि कमी गॅसवर फक्त दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे. खवा तयार असल्यानंतर दहा ते बारा मिनिटात आपले मोदक तयार होतात. केशर खवा मोदकाचं आपलं मिश्रण तयार झालं. साखर टाकल्यानंतर आपण सात मिनिट याला सारखं हलवत राहून आटवून घेतलेले. झालं आहे कसं समजायचं, याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. बघा एकदम छान गोळा तयार व्हायला लागलेला, पॅन सोडायला लागलेला आहे. एका डिशमध्ये ते मिश्रण घेऊ आपण, याचा गोळा करून दाखवतो तुम्हाला मी थंड झाल्यानंतर. आता मी गॅस बंद करते. बघा डिशमध्ये आपण मिश्रण काढलं, दाखवतो तुम्हाला. डिशमध्ये काढून ठेवलं, त्या मिश्रणाचा गोळा तयार झाला असा आणि हाताला चिकटत नाही. असं झालं की आपलं मोदकाचं मिश्रण तयार झालं असं समजायचं. बघा मोदकाचं मिश्रण आपलं तयार झालं. आता काय करायचं, हे भांड्यामध्ये पसरून आपल्याला अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे. वेलदोड्याची पूड टाकूया आपण, राहून गेली होती, शेवटीच टाकायची असते. आणि छान मिक्स करून देऊ आता हे. अर्धा तास झाला बघा, एकदम छान झालं आपलं मिश्रण, एकदम मऊसूत झालं. आता मोदक करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डिशमध्ये काढून घेऊ आपण हे मिश्रण आणि चांगलं मळून घेऊ, म्हणजे आपले मोदक एकदम सुबक येतील. बघा मोदकाचा साचा आहे हा, यामध्ये आपल्याला मोदक करायचे. बाजारात भरपूर प्रकारचे साचे आलेले, असे ॲल्युमिनियमचे येतात. आपल्याला जो उपलब्ध होईल त्यामध्ये आपण मोदक करू शकतो. याला आता थोडासा तुपाचा हात लावू म्हणजे आपला मोदक छान निघेल. पिन मिळते, अशी पिन लावून देऊ म्हणजे हा साचा असाच राहतो. गोळा घेऊ आपण, हा मिश्रण भरायचं आपले, दाबून भरायचे, प्लेन करून घेऊ. आणि बाहेर आलेलं मिश्रण हे थोडंसं बाहेर आलं ते काढून टाकू. आता हे पिन काढू. हे बघा आपला मोदक छान केशर मोदक आपला तयार झाला, एकदम मस्त मोदक तयार झाला. याला आपण पिस्त्याचं काप लावू म्हणजे छान दिसेल आपला मोदक. केशरही लावू शकतो आपण. बघा या पद्धतीनं आपले एकदम छान मोदक तयार झाले. तुम्हाला विदाऊट साचा करायचे असतील तरी करू शकता तुम्ही. बघा बघा गोल करून घेतलं, काही नाही गोल केलं फक्त मी, आणि वरती त्याला आपण टोप काढू. हे बघा असं टोप काढलेले आपण. आता काय करायचे, टूथपिक घेतली आणि त्याने आपल्याला डिझाईन करायची. छान एकदम छान तयार होतात, कळ्या केल्यासारखं तयार होतं. फिरवायचं आहे बघा, साचा नसला तरी आपल्याला छान मोदक तयार करता येतो. साच्याशिवाय एकदम छान मोदक तयार झाला. आता आपल्याला छोटे मोदक तयार करायचे तर तसाही साचा बाजारामध्ये आपल्याला मिळतो. याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता यापासून आपण मोदक कसे करायचे ते पाहू. त्यामध्ये आपण हे मोदकाचं मिश्रण भरू, दाबून द्यायचं एकदम छान. छान मोदक तयार होता, एकदम पाच मोदक तयार झाले बघा. हे बघा एकदम मस्त काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा एकदम रेखीव मिनी मोदक तयार झाले आपले.
गणपती बाप्पाला आवडणारे केशर फ्लेवरचे खव्याचे मस्त मोदक आपले तयार झाले. चवीलाही छान लागतात, दिसतातही छान. तुम्हाला मोदक दाखवते, साच्याने केलेले मोदक आहे, एकदम मस्त मोदक आहे बघा. मिनी मोदकही छान तयार केले आपण बघा या पद्धतीनं छान मिनी मोदक तयार झाले.
तयार केलेल्या खव्यापासून केशर फ्लेवरचे आपण बनवलेले मस्त मोदक या गणेशोत्सवामध्ये तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचे मोदक कसे झाले ते सांगायला विसरू नका. खवा कसा तयार करायचा त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्या पद्धतीने तुम्ही खवा तयार करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त मोदकाच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.